बारावीच्या परीक्षेमध्ये गैरप्रकार टाळण्यासाठी शिक्षण विभागाकडून कडक उपाययोजना राबवल्या जात असतानाही अकोल्यात एका धक्कादायक प्रकारात एका तरुणाने पोलिसाचा गणवेश धारण करून आपल्या बहिणीला कॉपी देण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी याचवेळी त्याला अटक केली. काल एकवीस फेब्रुवारी रोजी patur शहरातील शहाबाबू उर्दू हायस्कूलमध्ये बारावीच्या परीक्षा सुरू होत्या. याच परीक्षेदरम्यान अनुपम मदन खंडारे, वय चोवीस वर्ष, राहणार पांगरा बंदी, हा तरुण पोलिसांचा गणवेश परिधान करून परीक्षा केंद्रावर पोहोचला. त्याने परीक्षा केंद्रावरील कर्मचाऱ्यांना सल्यूट देऊन आपल्या बहिणीला कॉपी देण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाहताच तोतया अनुपमने त्यांना सल्यूट ठोकला, परंतु पोलिसांनी त्याचा सल्यूट पाहून त्याच्यावर संशय घेतला आणि तसेच त्याने घातलेला गणवेश, त्यावरील नेमप्लेट चुकीची असल्याने हा सर्व प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी त्याची चौकशी करून त्याची तपासणी घेतली असता त्याच्या पॉकेटमध्ये इंग्रजी विषयाची कॉपी चीट सापडली आहे. पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. या घटनेतून शिक्षण विभागासाठी धडा घेण्याची वेळ आली आहे. परीक्षेमध्ये गैरप्रकार टाळण्यासाठी अधिक कडक उपाययोजना राबवणे गरजेचे आहे.